नमस्कार मित्रांनो, KONKANKAR DEVYA YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जात आहोत समुद्रातील खेकडे पकडायला. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता आम्ही किती खेकडे आणले होत बघू शकता. हे बघा, पूर्ण टब भरून आणलाय. हे बघा खाडी.
हा हा दिसली.
अरे
ही बघ, ही बघा, मीडियम साईजची आहे.
ही बघ, ही वर येता.
थांब थांब.
हा लाव.
बसव आक.
अरे आका बस
लाव तू लाव, बसवलंय.
हा, तू ढकल ढकल, पाठून बघलं ढकल. हा, आली आली. हे बघा मित्रांनो, आले एक खेकडा. दाखव रे. हा बघा खेकडा. हे बघा, इथे बघू शकता.
अरे लाव लाव लाव, लवकर लाव लवकर.
हा बघा,
नाही ना,
हे बघ, हे बघ, हे बघ.
वर येऊन दे इथून.
दोन म्हणजे ही काढू कमी होती आधी.
थांब थांब थांब, तू लाव
ती बघ, ती पळाली, ती बघ पळाली, ती बघ, तिकडे गेली आणि इकडे गेली.
इकडे. इथे घे घे तू, घे तू घे.
काय ती मोठी घे.
लाव आका लाव.
एक्सपिरियन्स गेलो रे तो.
तर मित्रांनो बघू शकता, अजून छोट्या साईजची भेटले आहेत दोन, मीडियम साईज आहे. आम्हाला पकडायला येत नाही तेवढे,
पकडायला येत नाही.
ट्राय करतोय आम्ही तिघेजण, नवीनच आहोत.
मोठ्यांना आणलं नाही.
बघू शकता कोण पकडतोय, प्रशांत कोळसुंकर.
आई
टाक. हे बघा, तीन झाले, ही चौथी आहे.
असे मोडू हवे त्या दीपो कसो पण मोड.
ठीक आहे.
कोण दीप्याक कधी आणलेलं?
दिप्या का हानूच नाही
एकदा आणलं होतं ना.
मी ना
एकदा. अरे चाव्या,
पाटणं घे, फिरवून घे का.
ही छोटी कुर्ली मित्रांनो लई चावते, मोठी एवढी काय वाटत नाही. अशी तोडायची असते.
एक सोडलं.
चला. इकडे आहे खेकडा.
आम्ही पकडतो आहे आणि गेलेली आहे.
आणि आम्हाला झाळ्यात घ्यायची आहे ती. आली की नाही माहीत नाही.
गेली.
हो.
गेली.
गेली. आता हे व्हिडिओ काय करू?
थांब, थांब.
मित्रांनो, बघू शकता, पुढे गेली कुर्ली. इथे नाही होणार, पण नंतरच बघूया.
ते व्हिडिओ नाही.
तर इथे खेकडा आहे, हा बघा.
बीळ आहे. बीळ हा ठीक आहे. तू एके साईडने लावित नाही पंख्या. आता आयत्या चुकीचा आहे पंख्या तुझा.
दगड काढलंच तरी येऊ शकतं ते.
नको, आयतेशी लाव, आयतेशी.
हां, हे बघा,
खाली तुझा आका लागला नाही.
ही बघा गेली आपल्या जाळ्यामध्ये.
वर ये. इपो इपो की
ही बी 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 ते मोठी आहे खेकडा.
मोठा आहे.
मग खालून जा, पंखे खालून.
हा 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 हा.
हा, ती बघ तिथेच आहे.
लागला ना या देहात. हा, इला इला इला.
चल चल बाहेर घे.
उगा.
तू गेली ना का? चल आधी मोडू येईन का?
चल इथे इथे मोडून घेऊया. मित्रांनो, बघू शकता इथे एक आहे खेकडा. हा बघा, बघा खाली गेलाय. ती बघा गेली जाळ्यामध्ये.
खेळत नाही का?
ही बघा मित्रांनो, अजून एक मीडियम साईजची आहे, गेली जाळ्यामध्ये.
आतमध्ये गेली की
तर मित्रांनो बघू शकता अजून एक खेकडा आहे मीडियम साईजचा. हा बघा,
दोन आहे.
दोन्ही
दोन आहेत. हे बघा गेली. अजूनही कुठे आहे? नाही, इथेच आहे. ती बघ, ती बघ. हा
काय पडला?
दगड अडकले होते. जास्त झाले रे, पाच झाले.
मग ये आधी पकड.
अय्ये अय्ये पंख्या
कुठे आहे?
नको देवा पुढे नंतर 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 देव्या काही नाही जायचं.
आधी व्हिडिओ कर, तिका बघूया, तिकडे जाणार नाही का?
तर मित्रांनो बघू शकता मीडियम साईजचे भेटले आहेत 4-5 तिकडे. हे बघा, आम्ही 4-5 पकडतो एकदम नंतर.
आई बघता काय
हे बघा सर्व मीडियम साईजचे आहेत.
ह्या पंख्या तिकडनं तरी घे.
हे बघा असे मीडियम साईजचे आहेत तिकडे.
शिवे कट करू खाता.
शिवी आता ते आवाज कमी करू लागले.
त्या म्युझिक लावूची.
म्युझिक लावलं असं कॉपीराईट येतं.
मला कंटाळा.
हे बघा 4-5 आहेत, ते आम्ही थैलीमध्ये टाकतो.
पंख्या घे.
आता थैलीमध्ये बघू शकता एवढे झालेत खेकडे. हे बघा नंतरच दाखवतो तुम्हाला. आता मोठ्या साईजचे आले.
ही घे, ही घे, ही घे.
कुठे आहे?
ही घे, ही घे.
दिसलीच नाही माका.
काढलं, काढलं कशा?
तीनच हं?
शे, अजून एक होती हो. उचल लवकर.
ते बाहेर येतो कोणी.
खदाळ नाही येत, आम्ही बघता.
मित्रांनो, बघू शकता, ही बघा, मीडियम साईजची आहे.
आका दाब जरा मग.
घुसली.
गेली तरी.
ह्याच्यात नाही दिया.
बघू शकता, हे बघा, मीडियम साईजचे भेटतात आम्हाला. आम्ही दोन तीन एकदम पकडतो झाडात, नंतर <clears throat> पिशवीत टाकतो. ते पिशवी आहे बघा.
बघू शकता तुम्ही, बघू शकता.
हे बघा, पिशवीमध्ये किती झाले आहेत. घरी दाखवतो तुम्हाला एकदम. त्यांच्या नक्षा लागतात या साईडने, काटेरी असतात एकदम.
तोड चांगलं.
मीडियम साईजचे आहेत सर्व खेकडे. कुठे आहे? मित्रांनो, ही बघा, मोठा आहे खेकडा, ते बघू शकता.
आका चांगला बसव.
एकदम मोठा खेकडा आहे हा बघा.
आला आहे.
आला आक्यामध्ये, जे झाडामध्ये.
हे आधी कुर्ली आहे, कुर्ली.
हा मासा आहे की? हा मासा आहे की? हे बघ, मासो मोठो.
कुठली पण.
ई, ई, थांब, ई नको.
मासो.
ई तू मी ता, मी ता.
मीच.
हा.
गदूळ पाणी जात, पटकन मोडून घेऊया.
बघत राहा, बघी.
बघित राहा. मित्रांनो, हे बघा, मी तुम्हाला बाहेर आल्यावरच दाखवतोय, कारण आतमध्ये पूर्ण खडक आहे, पाय बी कापू शकतो. मीडियम साईजचे भेटतात, काय काय दोन तीन मोठ्या साईजचे भेटले आहेत. मित्रांनो, ही बघ, मोठी आहे, मीडियम साईजची आहे ही बघा.
असा लाव, असा. आराम के साथ लाव. खंय गेली?
ही बघ, हाय तिथे, ती बघ.
हा हा दिसली.
अरे.
ही बघ, ही बघा, मीडियम साईजची आहे.
वर येता.
थांब, थांब.
बसव आका.
अरे आका.
लाव तू, लाव. बसवलंय.
हा, तू ढकल, ढकल. पाठून बघलं ढकल.
हा, आली आली.
थांब, तू पाठीत थांब आधी. थांब.
इथे एवढे पकडले आहेत खेकडे. हे बघा, अजून हे पकडले आहेत. हे बघा. हे दोन आहेत मीडियम साईजचे. कडक असतात एकदम. हे चावले तर पूर्ण लाल व्हायला होतं.
ती बघ.
तीन चारच वाटतं.
चार.
तीन चार, तीन चार आम्ही पकडतो आणि बाहेर आणून पकडतो पुन्हा.
बाहेर आणून मोडून घेतो.
मोठं भेटलं इकडे, मोठ्या साईजचं. टाक रे, मोठं ना. हे बघा, मोठ्या साईजचं आहे. डेंगा पण तुटत नाही. तोड आहे फडफडली. चल दे. मीडियम साईजचे सर्व. आतमध्ये पाण्यामध्ये व्हिडिओ करायला भेटत नाही. खडपं आहे सर्व, पायाला लागतात. राहून दे डेंगू, ते सोडीत ती पाणी आहेत. ही बघा, मीडियम साईज आहे. खेकडा हे बघा, गेलं गेलं जाळ्यामध्ये. हे बघा मित्रांनो, एवढे झाले खेकडे. हे बघा मित्रांनो, मीडियम साईजच्याच भेटतात आम्हाला आहेत. इथे एक आहे बऱ्यापैकी साईजची, हे बघा. तर भेटलेत खेकडे आम्हाला. नंतर दाखवतो तुम्हाला लास्टला.
पाऊस काढला रे सगळं.
इकडं ना पाण्यात लहान दिसतं, पण असतात खरे असतात ना वर काढल्यावर. ही बघा, बऱ्यापैकी साईजची आहे.
ती मोड चांगली आहे. हलव इकडे मग.
मित्रांनो, बघू शकता इथे खेकडा आहे. गेला काय? हे बघा, गेला जाळ्यात. मित्रांनो, बघू शकता इथे खेकडा आहे. हा बघा.
चाललाय.
गेला.
गेला.
हा बघा, गेला जाळ्यामध्ये. असं शोधावं लागतं पूर्ण. किती जंगल आहे बघा, तुम्हाला दिसणार नाही. हे बघा, आणि पाणी पण आहे ढोपराभर. आता आम्ही किती खेकडे आणले होत बघू शकता. हे बघा, पूर्ण टब भरून आणलाय. हे बघा, खाडीतले सर्व खेकडे आहेत. बाहेर पडला बघ.
चल उस्मान, चल लवकर.
हे बघा, पूर्ण टब भरून आहे.
उस्मान भाई, उस्मान भाई. ते तर घे. भांडे.
काय भांडा दे. तर इथे वाटणी चालू आहे, ह्या साईडला आणि ह्या साईडला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड कमेंट नक्की करा. चला, असेच नवीन व्हिडिओसोबत भेटू.